नमस्कार, माझं नाव संतोष पवार. सगळ्यांच्या आग्रहाखातर मी हिंदी बोलू शकतोय, परंतु तुम्हाला काय समजणार नाही, त्यासाठी मी मराठीत बोलेन. मी संस्थेत जॉईन झालो 6 वर्षापूर्वी. जॉईन होण्या अगोदर MIDCमध्ये काम करत होतो. MIDCमध्ये काम करायला लागायचं कारण की माझं शिक्षण इथं झालेलं आहे, डिग्री कशी आहे, जादा नाही, 10वी आहे. 10वी म्हणजे 10वी नाही, 10वी नापास आहे. त्यामुळे MIDCमध्ये काम करायला लागायचं. आणि MIDCमध्ये काम करत असताना आमचे काका चुलते नारायण पवार साहेब यांनी सुहास साहेबांची फेसबुकवरती ॲड पाहिली होती. ती ॲड पाहिल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आपली एक कोल्हापूरची एक सामाजिक संस्था आहे, व्यसनमुक्तीवरती काम करते, त्या संस्थेमध्ये चांगलं इन्कम होऊ शकतं आणि समाजसेवा होते, त्यामध्ये आपल्याला ते काम करायचं आहे. म्हटलं करूया, काय अडचण नाही माझी तरी. मग करूया. पण तिने आणखी सांगितलं, हे काम करण्या अगोदर आपल्याला त्यांचं 2 दिवसात ट्रेनिंग असते. आता मला ट्रेनला जायचं ते अवघड पडलं, कारण की माझं जे काम होतं MIDCमध्ये काम होतं ते MIDC ते घर आणि घर ते MIDC, 4 माणसात जाणं येणं नव्हतं, काय नव्हतं. त्यामुळे ट्रेनला येण्यासाठी माझ्यासाठी लय टेन्शन आलं होतं. त्यासाठी मी काकांना बोललो, मला काही ट्रेनिंगचं काय जमायचं नाही, काम करूया सगळं, तर ट्रेनिंगचं काय जमलं नाही. तिने म्हटले एक काम करा, आपण दोघंही ट्रेनला जाऊया. मग त्याबरोबर त्यांनी माझ्याबरोबर ट्रेनला आले, 2 दिवस ट्रेनिंग केलं काकांनी. आणि ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांनी हे करू शकते, त्यांनी मला एक शब्द सांगितलं की हे काम मी करू शकत नाही, पण तू हे काम करू शकतोस. मग ठीक आहे करतो म्हटलं. मग ते इथं सांगितल्याप्रमाणे काम करायला चालू केलं. घरी गेलो, फॉर्म्युले घेऊनच गेलो होतो. गेल्यानंतर एक 6 महिने माझ्यावर एकही प्रोडक्ट सेल झाला नव्हता, कारण मी जी करण्याची पद्धत होती ती चुकीची केली होती. पण प्रत्येकाला जायचो, माहिती सांगायचो, हे व्यसनाचे प्रोडक्ट आहे आणि हे शुगरचा प्रोडक्ट आहे, हे घ्या, तुमची शुगर कमी होते आणि व्यसन सुटते. ती मॅडम बघायची, प्रोडक्ट बघायची आणि म्हणायचं आता MIDC doctor झाला तो, आणि कोणीच घ्यायचीच नाही. त्यानंतर मी परत 6 महिन्यानंतर संस्थेमध्ये आलो. आल्यानंतर संस्थेचे संस्थापक सादिक शेख साहेब होते, सुहास साहेब होते, संचालक असलम साहेब होते. यांना मी बोललो की हे काम तुम्ही म्हणताय ते सोपं मला वाटत नाही, मला काही जमत नाही. त्यानंतर तुम्ही कसं काम करता विचारलं, मी सगळे सिस्टम सांगितले. म्हणजे तुम्ही जे पद्धतीने काम करता ते पूर्ण चुकीचे करा, आपल्या संस्थेने सिस्टम काम करायला चालू करा. म्हणजे काय सिस्टम आहे ती मला एकदा सांगा म्हटलं. मग त्यांनी सांगितलं, मोबाईलमध्ये व्हॉट्सअपवरती ग्रुप बनवायचे, आपला जो मोबाईल आहे या मोबाईलवरती ग्रुप बनवायचे, लोकांचा संपर्क वाढवायचा, कॉन्टॅक्ट वाढवायचा, फेसबुकवरती ॲड करायची. मग कशा पद्धतीने करायची, काय करायची यांच्याकडे शिकलो.
मग त्यांनी हे सांगितलं की हे करण्यासाठी तुम्हाला वेगळा काय मोबाईल घ्यावा लागत नाही आणि वेगळा रिचार्ज बी मारावा लागत नाही. तुमचा जो आता सध्याचा रिचार्ज आहे महिन्याचा, तोच रिचार्ज आहे, त्याच मोबाईलवरती काम करायचं. बरं ठीक आहे म्हटलं. घरी गेलो, त्यांनी सांगितल्याबद्दल काम करायला चालू केलं. त्याच मोबाईलवरून काम करत करत असताना माझे आता स्वतःचे जे आहेत ते व्हॉट्सअपमध्ये 275 ग्रुप आहेत. प्रत्येक ग्रुपमध्ये 1000 लोक आहेत. म्हणजे माझ्या स्वतःच्या टचमध्ये 2,75,000 लोक आहेत. आणि या सर्वांच्या मदतीनं माझे महिन्याचे सेल्फ प्रोडक्ट 2500 ते 3000 प्रोडक्ट सेल होतात. पर प्रोडक्ट जो इन्कम आहे तो 500 रुपये होतो पर प्रोडक्ट. मग 2500चे ते 3000 प्रोडक्ट सेल किती होतात ते तुमची तुम्ही कॅल्क्युलेशन करा. तसेच या संस्थेच्या माध्यमातून माझी आता जी मर्सिडीज GLS 300 ही गाडी आहे ती स्वतः मी यूज करतोय. त्याचबरोबर माझं बंगल्याचं काम जे आहे ते 3 ते 3.5 कोटी बजेटचं आहे, ते चालू आहे. त्याचबरोबर मी शेती घेतलेली आहे 1 कोटीची. त्याचबरोबर माझ्याबरोबर माझ्या घरची लोक 28 लोक काम करतात. सर्व लोक फुल टाईम करतात. त्यामध्ये आमचे काका नारायण पवार साहेब हे ज्यावेळी माझ्या 6 वर्षापूर्वी माझ्यावर ट्रेनिंग आले होते, त्यांनी 2 वर्षापूर्वी ते मेटा आपलं पंजाब नॅशनल बँकमध्ये ब्रँच मॅनेजर होते कोल्हापूर जिल्ह्याचे. त्यांना त्यावेळी 12 लाखाचं पॅकेज होतं. त्यांनी रिझाईन केलं आणि फुल टाईम आपल्या संस्थेचं काम बी करत आहेत. आणि ही जे 28 लोक आहेत त्याचा प्रत्येकाचा जो इन्कम आहे तो कोणाचा 50,000, 1 लाख, कोणाचा 1.5 लाख, कोणाचा 5 लाख, कोणाचा 10 लाख बी आहे. आणि ही सर्व जी लोक आहेत ती पूर्ण आपल्या संस्थेवर विश्वास ठेवून संस्थेचं काम बघून सर्व जॉईन झालेले आहेत. मग ह्या सर्वांचं जे म्हणजे इन्कम जसा सेट झालेला आहे तसाच सर्वांचा इन्कम सेट होणार आहे. फक्त आपल्या संस्थेवर विश्वास ठेवून प्रत्येकाने काम करायचं आहे. तुमचा इथं इन्कम सेट होणार आहे. आमचे घरचे सर्व समाधानी लोक आहेत. त्याचबरोबर आमच्याबरोबर जे जे जॉईन झालेत, आमचे घरचे म्हणा, मामांची फॅमिली, चुलत्यांची फॅमिली, हे सर्व लोक समाधानी आहेत संस्थेमध्ये जॉईन झाल्यापासून. आणि तुम्ही जर तुमचंही काम होईल, तुम्ही फक्त जॉईन व्हा आणि काम चालू करा. कसं करायचं आम्ही सर्वजण आहे, तुम्हाला सर्व सहकार्य करेल. त्याचबरोबर मला ज्यांनी इथं आणलं त्यांचा मी पूर्णपणे आभारी आहे. धन्यवाद.
संतोष साहेब.